बागेमध्ये कोणत्याही केमिकलचा वापर न करता फळ, फूल, भाजी आपण बिनधास्त लावू शकतो. त्याचाच रिझल्ट हा आहे. मी बागेमध्ये कोणताही केमिकल वापरत नाही. शेणखत, गांडूळ खत आणि किचन वेस्ट याचाच उपयोग करत आहे. किचन वेस्टचा आता खूप जास्त उपयोग करत आहे. एक काडेसुद्धा घराच्या बाहेर जात नाही. आता बघा, मी बाजारातून आणल्यावर भाज्या सर्व ह्या अशा भिजत टाकल्या होत्या. दुसऱ्या दिवशी मी त्याच्यावर कोरफड टाकला आणि बघा, लोहासाठी वर दिसत असेल व्हिडिओ, हा आहे लोखंडाचा डब्बा एक, त्याच्यामध्ये भिजत ठेवला होता. त्याच्यामुळे एक छान असा थर याच्यावर आला होता. आणि मी जवळपास हे 7 दिवस भिजत ठेवलं आणि थोडासा गूळ टाकला. गूळ टाकल्यामुळे आहे ना खताची प्रक्रिया लवकर सुरू होते आणि कोरफडमुळे कीडसुद्धा लागणार नाही जास्त. आणि तुम्हाला तरी वाटत असेल याच्यामुळं आपल्या प्लांटला काही फंगस वगैरे लागू शकते, तर हे कापडानं गाळून घ्या. आज मी तुम्हाला गाळून दाखवते, पण मी याचं कोणत्याही न गाळता असं पाणी साईडनं घेऊनसुद्धा टाकत असते, कारण माझ्या झाडांना याची सर्व सवय झाली. कारण भरपूर किचन वेस्टचा मी उपयोग करत असते. कधी जमिनीच्या आत खड्डा करून टाकते, तर कधी मातीमध्ये मिक्स करून आतमध्ये टाकते आणि असं बरोबर फक्त त्याचा उपयोग करावा लागते, रिझल्ट उत्तम मिळते. बघा, हे असं भिजलं आणि वर बघा खूप छान थर आलेला होता याला लोह टाकल्यामुळे वर. त्याच्यामुळं आता मी बघा एका बकेटमध्ये पाणी भरलं आणि पाणी थोडं जास्त झालं होतं, तरी मी पहिल्यांदा टाकून पाहिलं त्याच्यात वेस्ट आणि नंतर पूर्ण उपयोग मी कसा करते याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हालाही फायदा होईल तुमच्या बागेमध्ये. आणि बघा, आता मी असं कापड लावून याच्यामध्ये एक डब्बा असा एक मग आपण टाकू शकतो, पाणी टाकेल आणि कमी वाटलं तर मी अजून वाढवत असते, कारण हे केमिकल नाही आहे, पण कधीकधी हे पण खूप पॉवर्स तयार होत असते. कारण याच्यामध्ये आपण म्हणतो ना भाज्यापेक्षा भाज्याच्या सालीमध्ये जास्त व्हिटॅमिन्स असतात, तसंच त्याच्यामुळं आहे ना हे छान 10 पट पाण्यात मिक्स केलं पाहिजे. आणि आता हे सगळं वेस्ट आहे, हे आपण आपल्या परत पाणी टाकून याचं पाणी करू शकतो आणि नंतर याचा उपयोग आपण खतामध्ये रूपांतर होण्यासाठी तयार करू शकतो. याच्यामुळे बागेमध्ये टाकल्यामुळे भरपूर गांडूळ वगैरे तयार होतात आणि ह्या खतामुळे भरपूर प्रकारचे झाडांना मिळतात, जे झाडासाठी आवश्यक घटक असतात ते सर्व या खतामधून मिळते. त्याच्यामुळं बघा आता मी पाणी कमी केलं कारण बकेट जास्तच भरले होते आणि हे टाकते. आणि लोह टाकल्यामुळे ना लोहाची कमीसुद्धा निघून येईल आणि आपल्याकडे राहतेच कधी ना कधी. माझ्याकडे तो डब्यामध्ये मी झाड लावलं होतं आणि त्याचा उपयोग म्हणून मी याच्यात आतमध्ये ते तो डब्बा भिजत ठेवला आणि त्याच्यामुळे आणि एक छान लोहाचा असा वर थरच आलेला होता. बघा, अशा पद्धतीने पातळ स्वरूपात आपण झाडांना देऊया. ह्या खताचा उपयोग केल्याने जमिनीची गुणवत्ता वाढते, जमिनीत चांगले घटक तयार होतात आणि त्याचा उपयोग पैसा मात्र शून्य शून्य पण नाही अशा पद्धतीने करू शकतो. आता बघा, मी जेवढे देता येईल ना तेवढं तुम्हाला देऊन दाखवतो झाडांना, बाकी तर एवढं दाखवता येत नाही, कारण एक एक मग पाणी एवढ्या झाडांना देणं म्हणजे थोडं कठीणच असते, कारण बागेमध्ये झाडं भरपूर वाढले. ही बघा, मी ती वेस्ट मटेरियलमध्ये वेस्ट पद्धतीने लावलेली. मी बघा आता ड्रॅगन फ्रूटलासुद्धा देत आहे. कोणत्याही झाडाला फंगस लागत नाही, फक्त उपयोग करताना तुम्ही खूप छान पद्धतीने केला पाहिजे, तर कोणत्याच झाडाला काही होणार नाही. कोथिंबीर आहे बघा, मी प्रत्येक झाडाला देत आहे, शेवंतीलासुद्धा देत आहे.
फक्त ज्या झाडाला खूप छोटे आहेत त्यांना नाही दिलं तरी चालेल. या पद्धतीने बागेमध्ये फुलं, फळं, भाज्या सर्व आपल्याला मिळेल. फक्त रिझल्ट मिळायला थोडा वेळ तर लागेलच. आणि इथं बघा मी जेड प्लांटलासुद्धा देते, कारण यांना पाण्याची आवश्यकता होती. आणि माझ्या पपईने इतके यावर्षी फळं दिले ना, मी तुम्हाला काय सांगू, याच्यामुळे माझा आनंद खूप जास्त झाला आणि ऑर्गॅनिक करण्याचा अजूनच वाढलेला आहे. कारण जेव्हा आपल्याला रिझल्ट मिळते ना असा, तर तेव्हा असं खरंच त्या गोष्टीचं खूप कौतुक वाटते आपलंच आपल्याला, की हो आपण ज्या गोष्टी करत आहे ते खूप योग्य आहे आणि त्या पद्धतीने दुसऱ्यांनासुद्धा सांगूया. तुम्हाला पण माझी अशीच बाग किंवा बागकाम आवडत असेल, तुम्ही फक्त माझा चॅनल नियमित पहा, तुम्हाला अशी छान छान माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहून तुम्ही थोडशा कमेंट वगैरे कराल तेव्हाच मला समजेल की हे माझे आवडायला लागले आणि मी पुढचे व्हिडिओ अजून छान छान बनवेल. हे बघा, हे लाजाळूचं झाड, याच्यावर असं फुलं येते, नंतर बी येते. माझ्याकडे बी पण मी ठेवलेलं होतं मागच्या वर्षी आणि ते लावलं होतं. इथे बघा हे निघालं मात्र वेगळ्याच झाडामध्ये. इथं बघा असे बल्ब लावलेले आहे मी, त्याच्यामध्ये निघालेले. पण माझं अजून एक काम असते की मी आहे ना जास्तीचे जे प्लांट निघतात ना मनानं, ते मात्र काढून टाकायची माझी इच्छा होत नाही. आणि बघा मधुकामिनीला प्रत्येक आपल्या झाडांना देते मी. फक्त माती थोडीशी सुकू द्या हे खत देताना, म्हणजे चांगला उपयोग आपला होईल. हे हळदीचं प्लांट आहे, हे सगळ्या झाडांना दिलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे खत तुम्ही पण नक्की सांगा आणि बनवून पहा. वरच्या वर असे एक ऑर्गॅनिक खतं दिले ना तर आपल्या मातीची पोत खूप छान होते आणि रिझल्ट उत्तम मिळते. आता सुकलेले पानं जर भेटेल ना तर भरपूर मातीमध्ये मिक्स करून ठेवा, त्याचा उपयोग करा, कारण त्याचा रिझल्ट खूप छान मिळाला मला मागच्या वर्षी मी जे झाडं लावले ना, म्हणून यावर्षी माझा अजून प्रयत्न राहील जेवढे सुकलेलं पानं मिळेल ना तसं मी मातीमध्ये टाकेल. याचा उपयोग केल्यामुळे खत तर तयार होते, पण कोकोपीटसारख्या गोष्टी आपल्याला सॉफ्ट होण्यासाठी वापरावं लागत नाही जेव्हा आपण सुकलेल्या पानांचा उपयोग करतो. या पद्धतीने बघा प्रत्येक झाडाला हे खत थोडं थोडं देऊन देते. आणि लिंबूला सगळं आता लिंबू.